परिषद माध्यमिक शाळा 11वा योग दिन आपण आज या ठिकाणी साजरा करताना आजच्या या कार्यक्रमामध्ये सर्व विद्यार्थ्यांचं, शाळेतील सर्व शिक्षक, शालेय व्यवस्थापन समिती आणि मुख्याध्यापक साहेब यांच्यातर्फे सर्वांचं हार्दिक हार्दिक आजच्या योग दिनाच्या निमित्ताने आज आपण सर्वजण इथं जमलेलो आहोत आणि आजच्या कार्यक्रमाला आपल्याला सुरुवात करताना जे योगा प्रोटोकॉल आहे त्यानुसार आपल्याला सुरुवात करायची आहे आणि योगा प्रोटोकॉलनुसार आपण प्रार्थनेला सर्वांनी हात जोडायचे. याच्यामध्ये शांत मन करून सावधान स्थितीमध्ये सरळ ताठ बसायचे, हात जोडायचे, हात छातीपाशी घ्यायचे, म्हणायचे ओम ओम भूर्भुवः स्वः. ते माझ्या पाठीमागं म्हणलं तरी चालेल. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो नः प्रचोदयात्. ॐ त्र्यंबकं यजामहे। मोठ्याने म्हणायचंय. पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर् मा गमय। ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विना वधितमस्तु मा विद्विषावहै। ॐ शांति शांति शांतिः।
11व्या जागतिक योग दिनाच्या निमित्ताने आपण आज योग दिनाचा योग संगम हा कार्यक्रम आपल्या पीएम श्री जिल्हा परिषद माध्यमिक शाळा खोकरमोहा येथे घेत असताना सूक्ष्म व्यायामाने आणि नंतर आसनाने आपण आजचा योग दिवस साजरा करणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे तर जागच्या जागी उभा राहायचं आहे आणि सूक्ष्म व्यायाम मानेपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. जागच्या जागी उभे राहा आणि माझ्या हालचालीकडे लक्ष द्या. शांत मनाने योगा करा. एकदम मनामध्ये कुठली चिंता नाही, काळजी नाही, दुसरे विचार एकचित्त होत आजच्या योग दिनाच्या औचित्याने आपल्याला सूक्ष्म व्यायामाने आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करायची. सगळ्यांचं लक्ष आता माझ्याकडे असलं पाहिजे, इकडं तिकडं नाही, खाली बघायचं नाही. पाठीमागचे विद्यार्थी सरळ सावधान, परेड सावधान, सावधान स्थितीमध्ये उभे राहा. प्रथमतः आपण योगा सुरू करताना दररोज सकाळी नीट समजून घ्या बरं का, दररोज सकाळी योगा करताना इथून सुरुवात करायची ते पायापर्यंत. चला, पहिला मानेचा व्यायाम. इकडच्या बाजूला बघायचंय, डाव्या बाजूला, पुन्हा उजव्या बाजूला, पुन्हा डाव्या, पुन्हा उजव्या, पुन्हा डाव्या, पुन्हा उजव्या. आणि आता मानेची हालचाल 3 वेळेला अशी झाली की आता खाली, पुन्हा वर, 3 वेळेला, पुन्हा खाली, पुन्हा वर, पुन्हा खाली, पुन्हा वर. गोल फिरवायचे आता. बघा इकडं असं. पहिल्यांदा या पद्धतीनं 3 वेळेला, पुन्हा आता या पद्धतीने विरुद्ध दिशेनं 3 वेळेला. सावकाश मानेचा पहिला व्यायाम करायचा. मानेकडून सूक्ष्म व्यायामामध्ये खांद्याकडे जायचं. सर्वांचं लक्ष गेलं? हा, पाठीमागच्या 10वीच्या मुली, 9वीच्या मुली, खांद्याचा व्यायाम सूक्ष्म चालू आहे. बघा इकडं. चला, एक, हा समोरून केलं, पुन्हा पाठीमाग, पाठीमागचे मुलं बघा इकडं. हा, खूप सोपं आहे. आपले खांदे कधीच दुखणार नाही. हा, चला परत हात असा ठेवा खांद्यावर. एक, क्लॉकवाईज, 2, अँटी क्लॉकवाईज 3 वेळेला. पूर्ण तसं नाही, इकडे बघा, माझ्या खांद्याकडे बघा, कोपराकडे बघा, समोर कोपरा असे झाले पाहिजे. इकडे बघा, हे असं.
हा, व्हेरी गुड. सगळ्यांच्या लक्षात आलं का? दररोज सकाळी कसा व्यायाम सुरू करायचा आहे? मानेपासून खांद्यापर्यंत, बरोबर आहे? चला, आता कमरेचा व्यायाम. इकडे जायचं खाली, इकडे बघा, कमरेवर हात ठेवा पांडुरंगासारखा. हा, चला, गोल टर्न, गोल मोठा वेढा घ्यायचा आहे, मोठा, तीन वेळेला असा. Very good. हा, चला, नेक्स्ट अँटी क्लॉकवाईज, पुन्हा अँटी क्लॉकवाईज. मोकळी झाली पाहिजे कंबर. Very good. छान. आता गुडघ्याकडे जायचंय, गुडघ्याकडं बघा, दोन हात गुडघ्यावर, रोटेट, तीन वेळेला क्लॉकवाईज. Very good. आता तीन वेळेला अँटी क्लॉकवाईज. Very good. सर्वांना येत आहे आता. Very good. चला, म्हणजे आता कुठपर्यंत आलो आपण? गुडघ्यापर्यंत. आता घोट्याला जायचंय. तुम्ही म्हणताल घोट्याचा कसा व्यायाम करायचा आहे? बघा, दोन पायाच्या बोटांवर उभं राहायचं आहे, सावकाश पुन्हा खाली जायचं, पुन्हा सावकाश वर यायचंय, समोरच्या बरं का बोटांवर. Very good. तीन वेळेला. हा, आता इकडे बघा, माझा पायाची रचना कशी आहे. टाचाच्या कडेला असं यायचंय, असं उभं राहायचं, असं असं. हा, असा पाय करायचा आहे, पुन्हा असा करायचा आहे, पुन्हा असा करायचा आहे, असा, म्हणजे पाय असा घ्यायचा आहे. हा, इकडच्या बाजूला. Very good. इथपर्यंत व्यायाम लक्षात आले सर्वांच्या? डोक्यापासून पायाच्या बोटापर्यंत. याला म्हणायचं सूक्ष्म हालचाली. आता सूक्ष्म हालचाली अजून सुरू आहेत आपल्या. सूक्ष्म हालचालीमध्ये समोर हात करा दोन्ही पण. हा, हळूहळू खाली या. Very good. हा, तसंच उभं राहायचं जरा वेळ खुर्चीत बसल्यासारखं. हा, पुन्हा वर यायचंय. Very good. एक, दोन, एक, दोन. Very good. छान सर्व विद्यार्थी करताय. दोन पायाला आता अंतर घ्या. घेतलं? Very good. सावकाश, संथ व्यायाम पाहिजे. योगामध्ये धावपळ नाहीये, श्वासावर नियंत्रण आहे. आता श्वासाचं नियंत्रण कसं आहे ते सांगणार आहे मी. आता मी खाली जाताना श्वास घेणार आहे आणि वर येताना श्वास बाहेर टाकणार. लक्षात आलं का? आता बघा इकडं, इकडच्या बाजूला झुकायचंय आता. असं हात कसा आहे माझा इकडचा डावा बघा. हळूहळू डावा हात खाली न्यायचा आहे. इकडे पाठीमागची मुलं इकडे बघा. Very good. जा खाली, जा, टर्न घ्या. किती खाली जाता येते, किती खाली जाता येते बघा. थोडासा पाय असा करा, तिरपा डावा, उजवा सरळ आणि तिरपा मात्र बाहेर काढायचा. जा खाली, जा खाली. आता अंगठ्याला टेकले का? बघा इकडं माझ्यासारखे अंगठ्याला टेकले का? हा, हळूहळू खाली जायचंय. एक उजव्या बाजूला, आता उजव्या बाजूचा पाय बाहेर काढा.
डावा सरळ, उजव्या बाजूचा बाहेर. हळू हळू हात असा खाली प्रेस करत मांडीला, गुडघ्याला, जाऊ द्या खाली. Very good. इकडचा हात वर, इकडचा हात वर. हा. आता काय करा, थोडस मान वर बघा, वरच्या हाताच्या मधल्या बोटाकडे बघा, वरच्या हाताच्या. हा, या वर आता स्लोली. Very good. जागतिक योग दिनाच्या औचित्याने सोपे सोपे आपले व्यायाम सुरू आहे. आता जस्ट काय करायचं बघा, हालचाल, जंप, स्टार्ट. दोरीवरच्या उड्या कशा घेतो? हा. एक, हा, सगळ्या शरीराला आपण चार्ज केला. आता चार्ज करणं आवश्यक आहे की नाही? स्टार्टिंग, स्टार्टअप. आणि अशा पद्धतीने आपले शरीर आता काय झाले, रात्रभर आपण जे झोपलेलो होतो, शिथिल झालेलो होतो, बरोबर आहे नाही? फारच ते थोडं ऍक्टिव्हेट झाले म्हणायचं. आणि आता क्रियाशील आपलं शरीर सुरू झालेलं आहे. आजचं आपलं पहिलं आसन आहे उभ्या स्थितीमधलं ताडासन. बघा इकडं, सकाळी सकाळी सर्व प्राणी सुद्धा हा आसन करतात बरं का. व्हेरी गुड. लक्ष द्या आता फक्त माझ्याकडे. एक, या पद्धतीने लक्ष द्यायचे आता. हा, इथं हात ठेवा डोक्यावर. हा, पाय जवळ जवळ, पायामध्ये 30 अंशाचा कोन, म्हणजे टाचा जवळ टेकलेल्या आहेत. माझ्या टाचांकडे बघा, जवळ आहेत, पण अंगठे आणि ते थोडेसे 30 अंशाच्या कोनात बाहेर आहेत. चला आता घ्या पंजावर, पंजावर या, पंजावर. Very good. या खाली. एक, दोन, बस. ताडासन. कोणतं आसन म्हणायचं याला? हा, चला एक. Very good. खेचावर, खेचायचं वर. दोन. लक्षात आलं सर्वांचे आसन? ताडासन. ताडासनामुळं शरीरातल्या सगळ्या स्नायूंना मोकळेपणा निर्माण होतो आणि हालचाल जी आहे आपली ती अतिशय छान शरीराची सुरुवात होते. स्नायू मोकळे होतात, जॉईंट मोकळे होतात. चला आता दुसरं आसन बघा इकडं. वृक्षासन. उजवा पाय बरोबर गुडघ्याच्या वर आहे माझा उजवा पाय. बघा, स्थिर स्थितीमध्ये थांबायचंय, हालचाल जास्त नाही. असं मी कसं थांबलो एका पायावर, शांत एकदम, मन स्थिर पाहिजे. वर कोण गेला वृक्षासारखा? वृक्षासन.
Very good. हा, या दोन. पुन्हा एकदा करायचं. एक आसन दोनदा करू आपण, लक्षात राहील तुमच्या. ताडासनानंतर दुसरं आसन कोणतं आहे? पहिलं ताडासन झालं ना, दुसरं आसन कोणतं आहे आता? वृक्षासन. Very good. चला, एक, ठेवा गुडघा. हा, व्हेरी गुड. या खाली उभ्या स्थितीतले आसन झाले दोन. वृक्षासन, पाद हस्तासन म्हणजे काय माहिती का? आपले जे पाद या ठिकाणी हाताला पायाच्या बरोबर जोडायचे. पाद म्हणजे पाय, हस्त म्हणजे हात. हात कुणीकडे न्यायचे? पायाकडे. पण कसे न्यायचे? श्वास घेत घेत खाली जायचे. आणि श्वास कधी बाहेर टाकायचा? खाली गेल्यानंतर. श्वासावर नियंत्रण आता करूया आपण. हा? सर्वजणांनी श्वास घेत घेत माझ्यासोबत हळूहळू शांतपणाने श्वास घेत घेत खाली जायचंय. बघा आता इकडं. जमिनीला हात टेकवा. गुडघे ताठ. पाद हस्तासन. यावर एक. पुन्हा आता सुरुवात करायचं बरं का. हा, दोन हात वर. एक. श्वास घेत घेत खाली जायचंय. दोन. पुन्हा वर यायचंय सावकाश. सर्वांना लक्षात आलं का? पाद हस्तासन. Very good. चला आता पाठीमागच्या बाजूला सुद्धा मग काय करावं लागेल? पाठीला झोपावं लागेल, नाही तर पाठ दुखू शकते. पुढच्या बाजूला झोपलो ना आपण, आता पाठीमागच्या बाजूला जर आपण स्ट्रेच केलं तर ते संतुलन झालं. बघा आता इकडे पाठीमागच्या बाजूला कमरेवर असा हात ठेवायचा. इकडे बघा, माझ्या बोटांच्या स्थितीकडे लक्ष द्या. ते असा हात ठेवायचा इकडं आणि इकडं. हा, ठेवला. फक्त अंगठा पुढे. अंगठा कशामुळे पुढे? चार बोट का पाठीमागे? बॅलेन्स. पूर्ण मागची बाजू बॅलन्स करायची आपल्याला, पडलं नाही पाहिजे. चला, एक. सावकाश श्वास घेत मागे. Very good. दोन. एक. बघा, कसं किती छान करताय. Very good. हा, दोन आसन झाले, बरोबर आहे की नाही? अशा प्रकारचे आपल्याला उभ्या स्थितीमधले काही आसनं अपेक्षित आहेत आणि ही सर्व आसनं आता तुम्ही घरी सुद्धा करायची आहे. दोन्ही आसनं लक्षात राहतील का? चला आता खाली बैठ्या स्थितीमध्ये शांत बसून घ्या.